मार्कंडेश्वर मंदिर जीर्णोद्वाराच्या बांधकामासाठी संत मुरलीधर महाराज यांनी आमरण उपोषण करण्याची घोषणा केली होती व निवेदन सुद्धा जिल्हाधिकारी यांना देण्यात आलं होतं. 15 दिवसांचा अल्टिमेटम देत बांधकाम सुरू न झाल्यास अन्न त्याग आंदोलन करेल असा इशारा दिला होता. त्यांची रूपरेषा आखण्याकरिता मार्कंडेश्वर येथे बैठक आयोजित केली होती. त्या बैठकीला स्वतः मुरलीधर महाराज यांच्यासोबत पिपरे महाराज, इस्कॉनचे संत परमेश्वर दास महाराज उपस्थित होते. यावेळी गडचिरोली जिल्ह्यातील व Savli मूल तालुक्यातील भक्तगण मोठ्या संख्येने उपस्थित होते. मार्कंडेश्वर मंदिर जीर्णोद्वाराच्या बांधकामासाठी संत मुरलीधर महाराज यांनी अन्नत्याग आंदोलनाचा इशारा दिला होता. असंख्य भक्तगणांनी महाराज अन्नत्याग आंदोलन करू नका, तुम्हीच आमचे आधारस्तंभ आहात अशी विनवणी भक्तांनी महाराजांना केली. अरे माझा बाप इथे उघड्यावर उभा आहे, त्याच्या डोक्यावर छत नाही तर मी कसा स्वस्थ बसेल अशी भावना संत मुरलीधर महाराज यांनी यावेळी बोलून दाखवत मी अन्नत्याग आंदोलन करणार म्हणजे करणार या भूमिकेवर ठाम राहिले. अन्नत्याग आंदोलन करू नका, वेळ आली तर 7 दिवसांचा साखळी उपोषण करू, तथापि आपल्या मागण्या मान्य झाल्या नाहीत तर मात्र अन्नत्याग आंदोलन करू अशी विनंती असंख्य भक्तांनी व्यक्त करत मनधरणी सुरूच ठेवली. त्यानंतर महाराजांनी आपल्या लेकरांचा विचार करून साखळी उपोषणाला तयार झाले. असंख्य भक्तांच्या साक्षीने येत्या 16 फेब्रुवारी रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर लाखोंच्या संख्येने मोर्चा नेऊन जिल्हाधिकारी यांना निवेदन देऊ व त्याच दिवशी सायंकाळी 4 वाजल्यापासून विदर्भाची काशी मार्कंडा देव येथे मंदिराच्या समोर साखळी उपोषणाला सुरुवात करण्याचा इशारा भाविक भक्तांनी व्यक्त केलाय. या बैठकीला मोठ्या प्रमाणात पुरुष व महिला भक्तगण उपस्थित होते. Tikaram Mashakhetri, star Maharashtra news, Savli.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.